नमस्कार. मालविका खूपच चिडलेली असते. अक्षय तो व्हिडिओ बघत असतो. त्यावेळेला अक्षय म्हणत असतो, हे सर्व काय चाललंय? त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, अक्षय तुझ्या मनात जे होतं ते तुझ्या ओठावर आलं. अक्षय आता तू कशाला या गोष्टीचा विचार करतोस? स्वतःच्या मनाला विचार, तुझं नक्की कोणावरती प्रेम आहे ते. त्यावेळेला मालविका खूपच रागराग करत असते. ती अक्षयच्या अंगावर धावून जाते आणि म्हणते, अक्षय तुम्ही चुकीचं वागलात, तुम्ही माझ्याशी गद्दारी केलीत. त्यावेळेला अक्षय कसलाही विचार न करता मालविकाला जोरात ढकलून देत म्हणतो, ए तू कोण मला विचारणारी आणि तुझी हिंमतच कशी होते ग मला विचारायची? एक गोष्ट तू लक्षात ठेवायची हा, ही दादागिरी माझ्यावरती करायची नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, पुरे आता हा विषय इथल्या इथे बंद कर. अक्षय तुला नाही का वाटत की तू चुकीचं वागतोस ते? जरा विचार कर ना अक्षय. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्या हे सर्व दारूच्या नशेत झालं. तेव्हा पार्वती आजी बोलते, अरे दारूच्या नशेत झालं ना तेच खरं आहे, तू का समजून घेत नाहीस? अरे या इरावतीच्या नादाला लागून नको ते बोलत जाऊ नकोस अक्षय. अरे स्वतःच्या मनाला विचार आता, कोणावरती प्रेम आहे आणि कोणाशी लग्न करायचं आहे ते. तेवढ्यात मात्र रमा तिथे आलेली असते. त्यावेळेला अक्षय रमाला बघून बोलतो, हे बघ काल जे काही झालं ना ते चुकीचं झालं. त्यावेळेला रमा बोलते, पण मला ते आवडलं, तुम्ही का असा विचार करताय? तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, रमा पुरे. त्यावेळेला लगेच मालविकाला खूपच राग येतो आणि मालविका मोठ्यानी बोलते, तुझी हिंमतच कशी झाली इथे यायची? काल जो तमाशा झाला तो पुरेसा नाही आहे का? मुद्दामून आलीस का तू इथे माझ्या जखमेवरती मीठ चोळण्यासाठी? तेव्हा लगेच रमा बोलते, मालविका मालविका शांत हो. मालविका मला कळतंय तुला त्रास होतोय ते, पण प्लीज समजून घे, मी काही मुद्दामून केलेलं नाही. तू असा विचारच का करतेस? त्यावेळेला लगेच मालविका बोलते, रमा मला सगळं काही समजतंय, तू हे सर्व मुद्दामूनच करतेस, मला काही कळत नाही अशातला भाग नाही. मुद्दामून हे सर्व करून तुला काय मिळतंय रमा, जरा विचार कर. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पुरे, मला विचार करायची गरजच नाही आणि जे काही झालंय ना ते तू विसरतेस, मी नाही विसरत. आणि मुळात तुला कशाला आमच्या नवरा बायकोंमध्ये पडायला पाहिजे? अगं या इरावतीच्या नादाला लागून स्वतःहून स्वतःचं आयुष्य बर्बाद करतेस, कळत नाही का तुला? ह्या इरावतीचा नाद सोड. ही इरावती तुला जे स्वप्न दाखवते ना ते स्वप्न या जन्मात काय पुढच्या 7 जन्मात सुद्धा साकार होणार नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, गप्प बसा, काही झालं ना तरी मी यांच्याशीच लग्न करणार आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही फक्त माझे आहात. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मालविका अगं कोणतीही गोष्ट अशी लुबाडून किंवा काही करून मिळत नाही ग.
बाळा तुला का समजत नाहीये? अक्षय रमावरती प्रेम करतो, तुझ्यावरती नाही. आणि अक्षय तुझा कधीच होऊ शकत नाही हे तू विसरतेस का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, गप्प बस. काय गं मम्मा, तुझं तोंड खूपच चालायला लागलंय, गप्प बस. आणि मालविका, मी तुला सांगितलं ना, अक्षय तुझ्याशीच लग्न करणार, हा माझा शब्द आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या प्लीज असा काही शब्द देऊ नकोस, कारण काही झालं तरी मी आता मालविकाशी लग्न करणार नाही. मला मालविकाशी लग्न करायचंच नाही आहे, हे तरी तिने या गोष्टीवरून समजायला पाहिजे. पण तिला मात्र या गोष्टी कळतच नाही, त्याला मी काय करू? तेव्हा लगेच मालविका अक्षयजवळ जाते आणि अक्षयला बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला? तुम्ही माझ्याशी अशी गद्दारी करता, खोटेपणा केला तुम्ही माझ्याशी. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, मी कसलाही खोटेपणा केलेला नाही आणि तू माझ्याशी या भाषेत नाही बोललीस ना तर बरंच होईल. तुला मुळात माझ्याशी या भाषेत बोलायची हिंमतच कशी होते? आणि आता एक शेवटचं सांगतो, माझं तुझ्यावरती प्रेम नाही आहे आणि तू माझ्यावरती दादागिरी नाही करू शकत. तेव्हा मात्र रमा मालविकाकडे बघत असते. त्यावेळेला लगेच आरोही म्हणते, मालविका आंटी, माझ्या बाबांचं फक्त आणि फक्त आईवरतीच प्रेम आहे, बाकी कोणावरती नाही. तू जा ना त्यांच्या आयुष्यातून आणि परत कधीच येऊ नकोस. हे ऐकल्यानंतर मालविकाला खूप राग येतो आणि मालविका छोट्या मुलीवरती धावत जाणार. तेवढ्यात अक्षय बोलतो, लांब राहायचा, माझ्या मुलीशी अशा पद्धतीने वागायचं नाही आणि हिंमत कशी होते ग तुझी? त्यावेळेला लगेच रमा बोलते, बरं झालं तुम्हीच बघितलं ते. ज्या मुलीला तुम्ही तुमची बायको म्हणून या घरात आणणार होतात आरोहीची काळजी घेण्यासाठी, ती मुलगी कशी वागते ती बघितलं ना, जरा विचार करा. आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज समजून घ्या तुम्ही. त्याच वेळेला लगेच मालविकाला खूपच चीड येते आणि मालविका रमावरती हात उचलायला जाते. त्यावेळेला मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, पुरे, आता मला ह्या विषय ताणायचा नाहीये आणि मालविका आता हा विषय इथल्या इथे बंद कर, नाहीतर उगाचच गोष्टी हाताबाहेर जातील. आणि शेवटी मालविका मोठ्यानी बोलते, रमा हे सर्व तुझ्यामुळे झालंय. आणि ती रमाच्या अंगावर धावत जाणार आणि तिच्यावरती हात उगारणार. तेवढ्यात अक्षय मालविकाचा हात धरत तिचा जोरात हात मुरगळत तिला रमाच्या पायावर ढकलतो आणि मोठ्याने बोलतो, हीच तुझी लायकी आहे, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या रमावरती हात उचलायची, बोल ना. तेव्हा मात्र इरावती स्वतःशीच बोलते, वाट लागली, आता काही केल्या माझा कोणताच प्लॅन यशस्वी होणार नाही, कारण हा अक्षय तर त्याच्या बायकोच्या प्रेमामध्ये खूपच हरवूनच गेलाय. आता मला काय करावं तेच कळत नाहीये.
सगळं काही आता विस्कटत चाललंय. तेवढ्यात मात्र पार्वती आजी बोलते, हे बघ मालविका, तुला साधं समजायला पाहिजे होतं, अगं तू का अशी वागते? त्यावेळेला मालविका बोलते, हे तुम्ही खूप चुकीचं करताय, तुम्हाला असं वागून काय मिळतंय अक्षय देव जाणे. मी तुमच्यावरती एवढं मनापासून प्रेम करते आणि तुम्ही मात्र हिच्या पायाशी मला लकटलत. अक्षय तुम्ही असं का केलं? त्यावेळेला अक्षय बोलतोय, गप्प बस, माझं मुळात तुझ्यावरती प्रेमच नाहीये. आणि खरं सांगू का मालविका, तू माझ्या मनात माझ्या रमाची जागा कधीच घेऊ शकत नाहीस. आणि तू प्लीज तुझा बोजा बिस्तर घे आणि इथनं चालती पड गं, तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाहीये मला. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मालविका बोलते, मी तुमच्यावरती केस करेन. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतोय, गप्प बस, मी तुला कधीच प्रॉमिस केलं नाही की मी तुझ्याशी लग्न करेन म्हणून. फक्त आत्याच्या सांगण्यावरून मी तुला हो हो म्हणत गेलो, पण तू माझ्या मुलीची आईसुद्धा होण्याच्या लायकीची नाहीस हे मला कळून चुकलंय. त्यावेळेला आरोही म्हणते, बाबा या मालविका आंटीला पहिल्यांदा घराबाहेर काढ, मला ती या घरातच नको आहे. त्यावेळेला रमा बोलते, आरोही बाळा घाबरू नकोस, तुझी आई आहे ना इथे, तुला काळजी करायची गरजच नाही बाळा, सगळं व्यवस्थितच होईल. बाळा एकच गोष्ट लक्षात ठेव, कधीही कोणत्याही गोष्टीला घाबरायचं नाही तर दटून सामना करायचा, आणि मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही म्हणते, मालविका आंटी तू जा माझ्या आईबाबांच्या आयुष्यातून, मला माझी आईच माझी आई म्हणून पाहिजे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, ऐकलं नाहीस, निघ आता इथून आणि परत तुझं कधीच थोबाड दाखवू नकोस, कारण मला तुझी गरज नाही आहे. आणि ती खरोखर त्याला कायमचं घराबाहेर काढते. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे थांब, अक्षय अरे ती तुझ्यावरती वेड्यासारखं प्रेम करते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, इरावती तोंडातून एकही शब्द काढू नकोस, ती माझ्यावरती वेड्यासारखं प्रेम करत नाही, तर ती माझ्यावरती फक्त आणि फक्त दादागिरी करतीये आणि ती दादागिरी मला सहन होत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने इरावती आणि मालविकाला चांगलाच धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.